फलटण येथील आंबेडकर चौक नजीक असणाऱ्या सुपर मार्केट जवळील हातगाडी भाजी विक्रेत्याची अतिक्रमणे नगरपालिकेने हटवली. फलटण येथील आंबेडकर चौक नजीक असणाऱ्या सुपर मार्केट येथील भाजी विक्रेत्यांची अतिक्रमणे फलटण नगरपालिका यांच्यामार्फत काढण्यात आली. गेल्या काही दिवसांपासून या ठिकाणी लागलेल्या आगीच्या वेळी अग्निशमन दलाला जाण्यास अडथळा निर्माण झाला होता. त्या अनुषंगानं पुन्हा कधी अशी आपत्कालीन परिस्थिती उद्भवली तर या अडचणी येऊ नये यासाठी गेल्या दोन दिवसांपूर्वी नोटिसा देऊन सुद्धा ज्यांनी आपली अतिक्रमणे काढले नाही त्यांच्यावर नगरपालिकेच्या वतीनं कारवाई करण्यात येऊन ही अतिक्रमणे हटवण्यात आली आहेत. दिवसाच्या वेळी भाजी विक्रेत्यांना योग्य नियोजन करून बसण्यास परवानगी दिली जाईल, असे यावेळी बोलताना फलटणचे मुख्याधिकारी निखिल जाधव यांनी सांगितलं.
असणारी जी फळ विक्रेती, भाजी विक्रेते आहेत, ज्यांच्यामुळे आपत्कालीन परिस्थितीमध्ये अग्निशमन किंवा अन्य वाहनांना प्रवेश करणं जिकिरीचं होत होतं, तसेच नुकतीच येथे आगीची दुर्घटना घडल्यामुळे अग्निशमन वाहनाला प्रवेश करायला अडथळा पडत असल्यामुळे आपण नोटीस देऊन आणि पूर्वकल्पना देऊन तसेच अनाऊन्स करून आज संबंधित फळ विक्रेत्यांना, भाजी विक्रेत्यांना आपलं आपलं सामान काढून घेण्यासाठी सूचित केलेलं आहे. ही कारवाई यापुढे देखील अशीच निरंतर चालू असणार असून फलटण शहरातील सर्व रस्ते मोकळे ठेवावेत अशी विनंती मी सर्व विक्रेत्यांना करत आहे. धन्यवाद.
साहेब, आपण नोटीस कधी दिलेली होती यापूर्वी?
आपण दोन दिवसापूर्वी नोटीस दिल्या होत्या, तसेच अनाऊन्स देखील केलेलं होतं आणि रस्त्यावरील का अतिक्रमण काढताना किंवा कारवाई करताना नोटीस देण्याची तशी कायदेशीर गरज नाहीये, परंतु आपण त्यांना पूर्वकल्पना यावी म्हणून दिलेली आहे.
साहेब, फलटण शहरामध्ये सर्व अतिक्रमण तुम्ही काढणार का?
हो, शहरामधील जेवढ्या आमच्याकडे तक्रारी प्राप्त होत आहेत, तसेच स्वतःहून आम्हाला जे काही रस्त्यावरील अडथळे दिसत आहेत त्याच्यामध्ये आम्ही टप्प्याटप्प्याने सर्व अतिक्रमण काढणार आहोत.
साहेब, आज सुपर मार्केटमध्ये फायर फायटर सोबत तुम्ही आलेला आहात. यापुढे सुपर मार्केट बाबत परवा दिवशी आग लागलेली, नक्की तुमची भूमिका काय असणार आहे?
नाही, आमची भूमिका अशी की कोणत्याही प्रकारची वित्तहानी आणि जीवितहानी फलटण शहर शहरामध्ये होऊ नये आणि तशी काही आपत्कालीन परिस्थिती जर ओढ ओढवली तर प्रशासनाला तिथे मदत पोहोचवणं सोपं व्हावं म्हणून ही कारवाई करण्यात आलेली आहे.
विक्रेत्यांना दिवसा भाजी किंवा फळे विकायला बसता येणार का?
आम्ही तसं व्यवस्थित त्यांचं नियोजन आखून देऊन त्यांना बसायला जागा उपलब्ध करून देत आहोत.